New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लोकशाहीतील पदं जनतेची प्रश्न सोडवण्यासाठी असतात. मात्र आजी माजी खासदारांनी जनतेला गृहीत धरलं, त्यामुळे गृहीत धरल्यावर परिवर्तन अटळ आहे हे जनता मतदानाच्या रूपानं दाखवून देईल, असा विश्वास हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी व्यक्त केला. प्रचार सांगतानिमित्त काढण्यात आलेल्या मोटारसायकल रॅलीची सांगता झाल्यावर ते सभेत बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचार सांगतानिमित्त आज दुपारी इचलकरंजीतील शहर काँग्रेस कमिटीपासून मोटरसायकल रॅलीला प्रारंभ झाला. ही रॅली शाहूपुतळा इथं आल्यावर शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टी यांचीही पदयात्रा या ठिकाणी पोहोचली. त्यामुळं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी मध्यस्थी करत मोटारसायकल रॅलीला मार्ग करून दिला. त्यानंतर ही रॅली शिवतीर्थ मार्गे स्टेशन रोडवरून विक्रमनगर, बालाजी चौक, थोरात चौक, CETP, Sangli नाका मार्गे शहापूर चौकात पोहोचली. त्यानंतर रॅलीचं रूपांतर सभेत झालं. या रॅलीत महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सभेत ग्रामदैवत म्हसोबाची शपथ घेऊन सांगतो, दिलेली आश्वासनं खासदार झाल्यावर पूर्ण करणार असं सांगत उमेदवार सत्यजित पाटील यांनी आजी माजी खासदारांना जनतेनं प्रश्न सोडवण्याची संधी दिली, मात्र ते आता पुन्हा संधी मागत आहेत. त्यांनी 15 वर्षात जनतेला गृहीत धर, त्यामुळे जनतेला आता गृहीत धरल्यावर परिवर्तन अटळ आहे हे मतदानाच्या रूपानं जनता दाखवून असं मतही त्यांनी स्पष्ट केलं. शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, वस्त्रोद्योग कामगारांच्या प्रश्नासह सर्वच प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मला मतदान करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, प्रताप होगाडे, संजय तेलनाडे, सुहास जांभळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, कैश बागवान, मंगेश कांबुरे, अब्राहम आवळे, नितीन कोकणे, संजय चौगुले, वैभव उगळे, महेश बोहरा, विनय महाजन यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.